शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आजचा आपला विषय आहे तूर उबळणे किंवा तुरीचं जे मुळं आहेत ते खराब होणे आणि हळूहळू तुरीचं रूपांतर हे मरणावस्थेकडे जाणे. तर त्याच्यासाठी आपण काय उपाय केला पाहिजे, ही समस्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्या उद्भवत आहे. परंतु त्यासाठी काय करायचं काय नाही याचासुद्धा शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पड पडला असेल. तरी शेतकरी बंधूंनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही जर अडचण आपल्याला येत असेल तर कृपया यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन आपण प्रश्न विचारू शकता. त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा पुरेपूर आपण प्रयत्न करत राहू. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजचा विषय आहे की तूर तूर मर मरणे आणि तूर उबळणे ह्या ज्या समस्या आहेत ह्या जास्त पावसामुळे असल्या कारणानं ह्या होत उद्भवतात. परंतु दरवर्षी बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काही भागामध्ये तूर उबळ्याचा समस्या जाणवते आणि काही भागामध्ये जाणवत नाही. याचासुद्धा जमिनीचा प्रकारसुद्धा याच्यामध्ये बराचसा अडसर ठरत असतो. तर त्याच्यासाठी आपण काय उपाय केला पाहिजे, कोणता केला पाहिजे, त्यासाठी आजचा विषय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, ज्यांच्या शेतात हा प्रॉब्लेम असेल, तूर उबळणे, तूर मरणे, तर त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा व्हिरिटी म्हणून जैविक बुरशी येते, ती प्रति पंधरा लिटर पाण्याला पंपाला सत्तर ग्रॅम टाकायची आहे. आणि एक मायकोरायझा म्हणून येतो, ते नायट्रोजन फिक्सेशन करण्याचं काम करतं, तर ते सुद्धा वीस ग्रॅम प्रति पंपाला आपल्याला टाकायचं आहे. आणि ह्या पंपामध्ये हे औषध टाकल्यानंतर चांगलं काडीनं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पंपाचं नोझल काढून तुरीच्या बुडाशी ड्रिंचिंग करायचे आहे. हे प्रत्येक तासाला करायचं आहे आणि पूर्ण शेतामध्ये करायचं आहे. जिथं प्रॉब्लेम असेल तिथंसुद्धा करायचं आहे, जिथं ही समस्या नसेल तिथंसुद्धा करायचं आहे. यानं काय होईल शेतकरी बंधूंनो, जिथं आपली मर लागलेली असेल, उबळ लागलेली असेल, तिथं ही एक केल्यानंतर जवळपास आठ पंधरा दिवसामध्ये तिथं ही स संपूर्ण ही जी समस्या आहे तिचं पूर्ण निराकरण होईल आणि ती हळूहळू तूर चांगली व्हायला लागेल. असंच पुन्हा पंधरा ते वीस दिवसांनी पुन्हा दुसरा ड्रिंचिंगसुद्धा करायची आहे. याच पद्धतीनं ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे, याच्यामध्ये तुम्ही सुडोमोनसही घेऊ शकता आणि ह्या दोन्हीचं ड्रिंचिंगसुद्धा दुसऱ्या वेळेस करू शकता. म्हणजे हे सत्तर ग्रॅम आणि सुडोमोनस सत्तर ग्रॅम असं प्रतिपंपाला घ्यायचं आहे आणि याचीसुद्धा ड्रिंचिंग करायची आहे नोझल काढून पंपाचं. तर हा झाला या तूर मरणे आणि उबळणे. त्यानंतर काय होतं शेतकरी बंधूंनो की बऱ्याच जण शेत शेतामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या काय होते, तूर जमिनीच्या वरती जो भाग राहतो बुडाचा, त्यानंतर काही फांद्या असतात की त्या काळ्या पडतात आणि वाळून जातात. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण काय करायला पाहिजे, ब्ल्यू कॉपर घ्यायचं, कॉपर ऑक्झिक्लोराईड प्रतिपंपाला तीस ग्रॅम, त्याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचं दोन ग्रॅम आणि एक क्लोरोपायरिफॉस पन्नास पर्सेंटवाला घ्यायचा आहे तीस मिली, असं एका पंपाला घ्यायचं आहे. आणि जिथं जिथं काळेपणा आलेला आहे खोडाला, फांद्याला, त्याच्यावर ही याची फवारणी करायची आहे. म्हणजे काय होईल, तिथं जी बुरशी चढलेली आहे, तिथं जो एखादा किडा जर लागलेला असेल खोडामध्ये असेल तर त्याचंसुद्धा तिथं नियंत्रण केलं जाईल आणि जो हा काळापणा आलेला आहे खोडाला तो सुद्धा पूर्णतः जवळपास आठ ते दहा दिवसामध्ये तो क्लिअर व्हायला लागेल. त्यासाठी हा आपण जे मी जे सांगितलं तुम्हाला हे दोन गोष्टी जर आपण तुरीसाठी केल्या आणि त्या ह्याच वेळेस करायला पाहिजे. म्हणजे सप्टेंबरमध्ये काय होतं की आता जवळपास आजची चौदा तारीख आहे, या चौदा तारखेनंतर अजून आठ दहा दिवसांनी पुन्हा पावसाचं वातावरण जर झालं तर त्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होते. तूर मरणे, तूर उबरणे आणि हा काळेपणा खोडावर येणे, तूर वाळणे, तर हा याची समस्या नंतर जास्त उद्भवू नये याच्यासाठी म्हणजे जवळपास या सहा पाच सहा दिवसामध्ये जर ह्या जर आपण ड्रिंचिंगचा फॉर्म्युला जर वापरला तर निश्चितच आपल्या तुरीचं भविष्यात ही तूर चांगली होईल आणि आपल्याला जे उत्पन्न मिळायला पाहिजे तेवढं मिळेल. शेतकरी बंधूंनो, आपल्याला कुठलीही अडचण जर असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.